भाजपच्या प्रदेशाध्यक्षपदी आज पक्षाचे कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची निवड करण्यात आली. मुंबईत आयोजित भाजपच्या महाराष्ट्र राज्य परिषद अधिवेशनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री किरेन रिजिजू, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, सरचिटणीस विनोद तावडे, मावळते प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह भाजपा नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत रवींद्र चव्हाण यांच्याकडे प्रदेशाध्यक्षपदाची सूत्र सोपवण्यात आली. ही जबाबदारी देत पक्षाने दाखवलेल्या विश्वासाबद्दल चव्हाण यांनी आभार व्यक्त केले. पक्षाची विचारसरणी तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण प्रयत्न करणार असून देशभक्तीचा हा प्रवाह सर्वांपर्यंत पोहोचायला हवा, असं रवींद्र चव्हाण यावेळी म्हणाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राला सर्व क्षेत्रात पहिल्या क्रमांकावर पोहोचवण्याची आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, असंही चव्हाण म्हणाले.
या पार्टीनेच मला मोठं केलंय आणि या पार्टीच्या सन्मानासाठी जे वाटेल ते करण्याची हिंमत ही माझ्यामध्ये आहे आणि मी हे विसरणार नाही आणि विसरूही शकत नाही. भारतीय जनता पार्टीची विचारधारा गंगेसारखी निर्मळ आहे आणि प्रभावी सुद्धा आहे आणि या निर्मळ आणि प्रभावी अशा विचारधारेला महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवणं ही तुमची आमची सर्वांची जबाबदारी आहे.
कार्यकर्त्यांना मोठा करणारा पक्ष आहे. काही पक्षांमध्ये रक्ताच्या नात्याशिवाय कुणालाही पक्षाचं नेतृत्व करता येत नाही, मात्र भाजपात तसं नाही, असं फडणवीस यावेळी म्हणाले.
की देशामध्ये नव्याण्णव टक्के पक्षांमध्ये आपण जर बघितलं तर एकाच परिवारातले लोक अध्यक्ष होतात. त्या ठिकाणी रक्ताच्या नात्याशिवाय तुम्हाला पार्टीचं प्रमुख होता येत नाही. पण भारतीय जनता पार्टी अशी आहे की ज्याच्यामध्ये सामान्यातला सामान्य कार्यकर्ता हा देखील प्रदेशाचाही अध्यक्ष होऊ शकतो, देशाचाही अध्यक्ष होऊ शकतो आणि चहा विकणारा देशाचा प्रधानमंत्री देखील होऊ शकतो.
भाजपा आणि महायुतीने विधानसभा निवडणुकीमध्ये इतिहास घडवला. कार्यकर्त्यांनी घरोघरी जाऊन विरोधकांचा फेक नॅरेटिव्ह उद्ध्वस्त केले. मात्र नॅरेटिव्हची लढाई अद्याप संपलेली नाही, असं फडणवीस म्हणाले. त्रिभाषा सूत्राच्या आदेशावर उद्धव ठाकरे यांनीच स्वाक्षरी केली. मात्र जेव्हा आपण हिंदीच्या पर्यायासह बाकी सगळ्या प्रादेशिक भाषांचा पर्याय दिला त्यावेळी मात्र ह्यांनीच त्याला विरोध केला आणि हिंदीची सक्ती असा खोटा प्रचार केला. इंग्रजीला पायघड्या घालून हिंदीचा द्वेष करणारे आम्ही नाही. केवळ महापालिका निवडणुकीमुळे यांना मराठी माणसाचा पुळका आला आहे. मात्र आमच्यासाठी भाषा हा राजकारणाचा विषय नाही. आम्ही मराठी माणसाचं आणि विद्यार्थ्यांचं हित पाहणारे आहोत, असं मुख्यमंत्री म्हणाले. महायुतीचे तिन्ही पक्ष मिळून राज्यात परिवर्तन घडवतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनीही रवींद्र चव्हाण यांचं अभिनंदन केलं. हाडाचे कार्यकर्ते, राजकारणाची पार्श्वभूमी नसलेले रवींद्र चव्हाण आज प्रदेशाध्यक्ष होऊ शकले, हीच भाजपची संस्कृती आहे, असं गडकरी यावेळी म्हणाले. काँग्रेसने निवडणुकीच्या काळात संविधानाविषयी खोटा प्रचार केला. मात्र आपण जेव्हा कायदा मंत्रिपदाची जबाबदारी घेतली त्यावेळी केलेल्या अभ्यासानंतर जे लोक संविधान आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानणारे आहेत ते कधीही काँग्रेसला मतदान करणार नाहीत हे आपल्या लक्षात आल्याचं किरेन रिजिजू यावेळी म्हणाले. किरेन रिजिजू यांना प्रदेशाध्यक्षपदाच्या निवडीसाठी निरीक्षक म्हणून राज्यात पाठवलं होतं. भाजपचा सामान्य कार्यकर्ता ते पक्षाचे प्रदेशाध्यक्ष पदापर्यंत बनण्याचा रवींद्र चव्हाण यांचा प्रवास लक्षवेधी आहे. दोन हजार नऊ पासून चार वेळा ते डोंबिवलीतून विधानसभेवर निवडून गेले आहेत. राज्याचे कॅबिनेट मंत्री म्हणूनही त्यांनी काम केलं आहे. उत्तराखंडमध्ये अडकलेल्या राज्यातल्या